महाराष्ट्राला फार मोठ्या अपेक्षा होत्या आणि महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार आहे ट्रिबल इंजिनचं सरकार आहे म्हणणारे भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राच्या तोंडाला पुन्हा एकदा पानं पुसलेली आहेत महाराष्ट्रातल्या रोजगारासाठी महाराष्ट्रातल्या उद्योगवाढीसाठी महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या कोणत्याही विशेष उल्लेख महाराष्ट्राचा उल्लेखच नाही जवळपास आणि त्याच्या उलट बिहार आणि आंध्र प्रदेश इथले आमदार टिकवण्यासाठी आणि सरकार टिकवण्यासाठी त्या दोन्ही राज्यांना विशेष सवलतींचा खैरात वाटण्यात आलेली आहे देशात ही चुकीची प्रथा पडते आहे एखाद्याच राज्याला स्पेशल मदत करायची आणि दुसऱ्या राज्यानं करायची नाही ही देशात एक नवा बॅकलॉग तयार करण्याची शक्यता आहे आज देशातल्या दोनच राज्यांना विशेष सवलतींचा वर्षा होतोय मला वाटत की महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांनी केंद्र सरकारच्या या बजेटचा निषेध केला पाहिजे आंदोलनं केली पाहिजेत धरणं धरली पाहिजेत की महाराष्ट्राला निग्लेक्ट करण्याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारने केलेलं आहे यावेळच्या दुसरा एक महत्वाचा भाग आहे म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी काही नाही यात एकच योजना अशी दिसते आहे ज्यामध्ये जी लँड रेकॉर्ड्स आहेत त्याच्यात काही रिफॉर्म आणण्याचा विचार त्यांचा दिसतोय त्या व्यतिरिक्त देशातल्या ग्रामीण भागासाठी काही विशेष यांनी केलेलं नाही घोषणा तीन कोटी घरं बांधणार ही तीन कोटी घर गर... चालू आहेत त्या घरांना अजून दुसरा आणि तिसरा ऍडव्हान्स आलेला नाही आहे त्यांची पद पैसे आलेले नाही आणि त्यामुळं पुढच्या अशा सगळ्या घोषणा या वाऱ्याची वरात आहेत त्यामुळे याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही पण महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांना कपास उत्पादकांना सोयाबीन उत्पादकांना काहीतरी विशेष केळी उत्पादक संत्रा उत्पादक यांना अशी एखादी पॉलिसी पाहिजे होती की ज्याच्यामुळं मन मानेल त्यावेळी केंद्र सरकार निर्यातीवर बंदी आणू शकणार नाही पण त्याचा साधा उल्लेखही या बजेटमध्ये दिसत नाही त्यामुळं महाराष्ट्राच्या वाट्याला यातनं काही चालत नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका